हॅलो गाईज, तर आज आहे एकोणतीस सप्टेंबर आणि आज माझ्या छोटूचा वाढदिवस आहे. आज सहावा वाढदिवस आहे आमच्या छोटूचा. तर आम्ही सर्व वाढदिवस त्याचा कसा सेलिब्रेशन करतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर असेच आमच्या व्लॉगमध्ये एंडपर्यंत राहा आणि आमची व्हिडिओ नक्की पहा. तर आता तुम्ही पाहू शकता आमच्या छोटूचा आज वाढदिवस आहे आणि इकडे छोटू लाजत आहे व्हिडिओमध्ये येण्यासाठी. अरे तुझं तोंड तर दाखव. आणि इकडे फुग फुगवणं चालू झालेलं आहे. आता इकडे डेकोरेशन चालू आहे. तुम्ही पाहू शकता आता इकडे डेकोरेशनची तयारी चालू आहे. हा बघा छोटू शेठ. या सर्व छोटूच्या सिस्टर आहेत ज्या बर्थडेसाठी त्याच्या डेकोरेशन करत आहेत. सुंदर असा त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण डेकोरेशन रेडी झाल्यावर मी तुम्हाला दाखवणारच आहे त्यांनी कसा डेकोरेशन केलेला आहे. तर गाईज आता तुम्ही पाहू शकता इकडे आता डेकोरेशन केलेलं आहे. पूर्ण डेकोरेशन रेडी झालेलं आहे. सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असा डेकोरेशन छोटूच्या सिस्टरनी केलेला आहे. हे छोटूचे फ्रेंड्स आलेले आहेत इकडे बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. इकडे टी व्ही पाहत आहेत. अजून बर्थडे सेलिब्रेशन चालू झालेला नाही, अजून पाहुणे यायची बाकी आहेत. सर्व फॅमिली आल्यानंतर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन चालू करू. तर चला आता आपण सर्व फॅमिली आल्यानंतर डायरेक्ट सेलिब्रेशन करताना भेटू. तर बाबू तुला कसं वाटतं आज तुझा बर्थडे आहे? सांग ना. तुझे सगळं फ्रेंड आलेलं आहे, तुला कसं वाटतं सांग. भारी. हा कसं वाटतं सांग. मग कसं केक कापशील?
तर आता तयारी केव्हा करशील तू? केली ना. हे थोडी कपडे नवीन कपडे घालायचे आहेत. मग कधी घालशील आता? तर चला आता बर्थडे बॉय रेडी होत आहे, आपण नंतर भेटू. रेडी होतो तोपर्यंत त्याचे फ्रेंड सुद्धा रेडी होण्यासाठी गेलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ते सुद्धा आता रेडी होणार होऊन येत आहेत. आणि आता याची सुद्धा आम्ही तयारी करत करणार आहोत. तर आता त्याला पण रेडी करतो मस्त. आणि मस्त आता सर्व आल्यानंतर रेडी होऊन बर्थडे सेलिब्रेशन करू. तर चला आता आपण नंतर भेटू. आता छोटूचे सर्व फ्रेंड्स आलेले आहेत रेडी होऊन. आता थोड्याच वेळेला सर्व फॅमिली येईल, मग आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करू. तर आता थोड्या वेळात आपण भेटू. इकडे छोटू रेडी झालेला आहे. इकडे सर्व छोटूचे फ्रेंड्स आलेले आहेत. छोटू किती खुश आहे तुम्ही पाहू शकता. इकडे खूप खुश आहेत सर्व. आता लवकरच बर्थडे सेलिब्रेशन चालू होईल.
फायबरवाल्यांना इथं बसून जावं लागलं तर जेवणे त्यांना पण.
माझी माझ्या दुपारी खायची जेवली.
फॅमिली त्यांना.
ना पण इकडे ये वाटतं धमाल करायला.
बस वाकरे टिकरे.
तो चार झाला, चारवा बड्डे.
डीजे लावला आवाज घुमला फडके गावाला. डीजे लावला आवाज घुमला फडके गावाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चलाया श्रियांश बाळाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चलाया श्रियांश बाळाला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चलाया श्रियांश बाळा बाळा. त्याच्या लाडक्या तो सागर या पप्पानी एक चॉकलेट आणला, एक चॉकलेट आणला, एक चॉकलेट आणला. समीक्षा मम्मी अवतरण केला गावाला. दत्ता दिनकर आजोबा देती आशीर्वाद तुला. वैजंता लक्ष्मी आजा या देती आशीर्वाद तुला. सारे मिळून शुभेच्छा देऊ चलाया श्री सारे मिळून शुभेच्छा देऊ चलाया श्री बर्थडेला. शुभेच्छा.
हे घ्या. Happy birthday.
फूक मार त्याच्यावर.
बार बार ये.
हॅपी
बोल, उठ उठ.
चान्स भेटला असता, सोडला नसता.
सोने.
ना आल्या.
इथं बघा.
एवढं डेकोरेशन केलं ना आल्या नाही.
त्यांना उठवा ना, केक पलटी करते दोघांना.
इथे बघ. ऐ संशय.
देवाचा अजून.
एक प्लेट भरता थंडा बिंडा.
सागरचे बर्थडेला.
कागद अजून.
बाबा काय?
आपण ते नाही, ते त्यांचं बाबा
केक नेऊच तू.
इथं उभं राहा. ए, सगळी राहा उभी.
ए रा बच्चा पार्टी.
ए तू पुरे त्याला पुरे जा.
शिवमला दे पुरं.
ना तो तो हा शिवम बी ना दिस.
त्यांना दोघांना.
ए, इथं बघा, थांबा जरा.
बाबा मी नाराजच असतो ना ती.
थांबा थांबा.
अरे खोलला तो ते साईडनी काय ते आहे मोठा आहे गाडी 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 आणली.
गाडी ए बसा ना.
बोल छोटू, वरती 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 उभा राहा.
ए, उभं राहा.
आता ये ठेव.
खोल खोल पुरा.
पुरा खोल, पुरा खोल.
एटीएम एटीएम.
थांब ना, त्याला खोलून दे ना. काय?
आता सगळं.
अरे
अरे असतील ना, हो ना, बोलू तू.
असते ना, असते ना.
गेलो गेलो गेलो, ए गेलो गेलो.
ए बाजूला बाजूला बाज मागवर माग.
गेले रे.
छोटू इको साइड से टाक.
बाजूला व्हा.
अरे थांबा रे, दिसत ना.
हा मस्त हो.
इथून इथून असं साईड से टाक. हे बघ कसं जातं ऑटोमॅटिक.
हे झालं ना तर आपलंच जातील घरातील.
ना, पण तेल पण पदर ना आधी.
हो, मग आपली ना
हा.
दुसरी सर्व जेवते तर याचा पोराने
भात व्हायचा ना, चायनीज आहे ना.
चायनीज आणि लॉलीपॉप, नूडल्स नूडल्स.
काय पाहिजे तुला?
काय काय खाणार तुम्ही सांगा.
आम्ही नूडल्स, लॉलीपॉप
अजून
चिकन लॉलीपॉप.
आणि जर दुसरं काही असेल तर चालेल.
तंदुरी.
तंदुरी चिकन.
अरे म्हणजे काजू कतली करायला दिली रे.
पागल.
काजू कतरी आता.
कुठे सांग, मी जाऊन येतो.
तिकडे सागर हॉटेलला.
चॉकलेट घे,
जा नाही जा.
ने घरी.
ए, अको! अको, काय ना?
चालू.
अरे
जा घरी नाही जा, घरी नाही जा. जा नाही जा.
ए बाय बाय कर. हाय त्याच्या चॉकलेट. बाय बाय कर.
हे ना, त्याला फक्त थोडा खोलून दाखव. एक दोन कॅडबरी दाखव ना.
फोर कुठं हात पोचतं तिथलं. हा फोर. अरे फटाफट फटाफट फोर. घाबरत काला.
वरचं तू फोड, मी खालचं फोडतो.
ते परू देत खाली घे वरचं फोर. ते बघ ते ते तिकडचं फोर ना आधी वरचं फोड पहिले. हम्म फोर आता ते. हा.
खाला.
उचली असती आता पेन.
जय.
ती तू काढून.
तर आता पाहू शकता इकडे सर्व धमाल झालेली आहे करून. आता बर्थडे सेलिब्रेशन झालेलं आहे. इकडे छोटू केवढी घाण करत आहे. तर आता आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये भेटूया. बाय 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 कर, बस बाय बाय कर. इकडे पाहू शकता कशी नवरी सजलेली आहे.
नेक्स्ट व्लॉग मध्ये मिला.
तिथूनच बोल.
नेक्स्ट व्लॉग मध्ये मिला. पण.